प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल रामगिरी महाराजांनी केलेल्या वक्तव्यामुळे रामगिरी महाराजांना तात्काळ अटक करा याबाबत शिवसेना संघटक वसीम देशमुख यांनी हिंगोली जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन पाठवले आहे. मुस्लिम समाजाचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल रामगिरी महाराज यांनी केलेल्या बेताल वक्तव्यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. याच्या निषेधार्थ आज हिंगोली जिल्हाधिकारी यांना उबाठा गट शिवसेनेचे मराठवाडा प्रदेश संघटक वसीम देशमुख, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख अब्दुल्ला पठाण आणि शिवसेनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले आहे. यामध्ये रामगिरी महाराज यांना तात्काळ अटक करा अशी मागणी करण्यात आली आहे.
आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे की आम्ही आज महामहिम राष्ट्रपती यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन दिलेलं आहे की कोणीतरी रामगिरी महाराज आहेत, त्यांनी प्रेषित मोहम्मद पैगंबराबद्दल आक्षेपार्ह आणि संतापजनक वक्तव्य केलेलं आहे आणि यामुळे निश्चितच मुस्लिम धर्मियांच्या असतील आणि सर्व धर्म समभाव या तत्वावर चालणारे जे देशावर प्रेम करणारे लोक आहेत त्यांच्या भावना यामुळे दुखावलेल्या आहेत. समाजाचं वातावरण दूषित करणारा असा हा प्रकार आहे आणि या महाराजांच्या विरोधामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये असेल आणि महाराष्ट्रामध्ये असेल ठिकठिकाणी फिर्यादी देण्यात आलेल्या आहेत, पण अद्यापपर्यंत राजकीय वरदहस्त लाभल्यामुळं कुठेही त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही. या निवेदनाद्वारे आमची अशी मागणी आहे राष्ट्रपती महोदयांकडे, महामहिम राष्ट्रपतींकडे की सदर या समाजकंटकावर तात्काळ गुन्हा दाखल करा आणि तात्काळ यांना अटक करा की जेणेकरून समाज दूषित होणार नाही, धार्मिक द्वेष आणि तेढ पसरण्यामध्ये लोकांना संधी मिळणार नाही. एक चांगल्या निकोप आणि सुदृढ समाजासाठी अशा समाजकंटकांना तात्काळ अटक होणं गरजेचं आहे. आम्ही सर्व लोक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं आणि ज्यांचं या देशावर, राष्ट्रावर, सर्व धर्म समभावावर प्रेम आहे अशा सर्व लोकांनी आज निवेदन दिलेलं आहे. नाही, निश्चितच आमची अशी भूमिका आहे आणि या देशातल्या सर्व नागरिकांची अशी भूमिका आहे. बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, इथले जे अल्पसंख्याक हिंदू आहेत त्यांचं संरक्षण झालं पाहिजे, त्यांचं मान सन्मान, त्यांना समान वागणूक मिळाली पाहिजे. पण मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की इथल्या भारतातल्या जे अल्पसंख्याक समाज आहेत, भारतामध्ये जे अल्पसंख्याक समाज राहत आहेत ते मुस्लिम असतील किंवा इतर अल्पसंख्याक समाज असतील, त्यांच्याबद्दल त्यांची अशी भूमिका का नाही की भारतातल्या अल्पसंख्याक समाजाबद्दल तुमच्या मनात द्वेष आहे, तिरस्कार आहे, तेढ आहे आणि दुसऱ्या देशातल्या अल्पसंख्याक समाजाबद्दल तुम्हाला प्रेम आहे, हे ताळमेळ बसत नाही ना. जे स्वतःच्या देशात जे अल्पसंख्याक आहेत त्यांना अगोदर संरक्षण द्या, त्यांना समान वागणूक द्या, त्यांचा सन्मान करा आणि मग बाहेर देशातल्या अल्पसंख्याकांची चिंता करा. आमची सुद्धा भूमिका आहे की जे बाहेर देशातले अल्पसंख्याक आहे त्यांचं संरक्षण झालं पाहिजे, त्यांना समान न्याय भेटलं पाहिजे, त्यांना संरक्षण भेटलं पाहिजे. पण जे भारतामध्ये जे लोक राहतात, जे भारताचे नागरिक आहेत, ज्यांना भारताच्या संविधानाने समान नागरिक, समान कायदा त्यांना दिलेला आहे, समान हक्क दिलेले आहेत, त्यांच्या संरक्षणाबद्दल काय, त्यांच्या सन्मानाबद्दल काय, त्यांच्या संरक्षणाबद्दल काय, याबद्दल त्यांनी भूमिका स्पष्ट करावी ना.
याबद्दल निश्चितच शिवसेना बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं आम्ही याचा निषेध करतो की भारताची परंपरा राहिली आहे. भारत एक महान संस्कृती लाभलेला देश आहे की एक काळ होता की सीता मातेसाठी आपल्या लोकांनी रावणाची लंका जाळली आणि आज असे अनुचित प्रकार घडत आहेत. समाजामध्ये द्वेष पसरवणारे, असे कलंक लावणारे प्रकार घडत आहेत. तर मेणबत्त्या घेऊन एक कॅन्डल मार्च करण्याचा एक केविलवाना प्रकार आपल्या इथे सुरू आहे. आम्ही या घटनेचा तीव्र प्रकारे निषेध करतो आणि या नराधमांना तात्काळ अटक करण्यात यावी आणि यांना कडक शिक्षा व्हावी, यांना फासावर लटकवण्यात यावे.
Raju Gawali, star Maharashtra news, Hingoli.